नामदेवराय म्हणले, तुझ्या घराचा बडेजावपणा तुझ्याजवळ ठेव, आम्हाला त्याचं काही कोड कौतुक नाही. आमच्या नजरेत वैकुंठ खोपट, जुनाट झोपडी, नको आडाआडी घालू आम्हाला. आम्हाला आम्ही जे भजन पूजन कीर्तन करतो ते जर करायला मिळणार नसेल तर ती जागा आमच्यासाठी खोपड आहे, झोपड आहे. वैकुंठा जाऊन काय बा करावे, उगेची बैसावे मौन्य रूप, मौन्य रूप उगेची बैसावे.
काय करावे
बरं ते सगळं जाऊ दे देवा, तू तुझ्या वैकुंठात काय आहे काय नाही आम्हाला बारा भानगडीत पडायचं नाही. पण तू तुझ्या मुखानं सांगितलं का नाही, नाहं वसामी वैकुंठे योगिनाम हृदय रवो मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारद. कोठे नका पाहू करा हरी कथा तेथे अवचिता सापडेल. मी दुसरं मुद्दाम घेतलं नाही बरं, ते देवडीकर गाथ्यात नाही घेतल्या जाते उघान. माझे भक्त गाते जेथे नारदा मी, काही अडचण नाही म्हणून घ्यायला, पण जरा टाळ मृदंगात घेताना विचार करावा लागतो, कारण चाकोरीत कीर्तन करतो आम्ही. हे हे पण अभंग देवडीकर गाथ्यात नाही बरं. माय बापे केवळ काशी तेने न जावे, हा देवडीकर गाथेतला नाही, पण अर्थ चांगला आहे म्हणून घेतला जातो. नाहीतरी आई माझीपेक्षा तर खूप चांगला आहे, मग काही अडचण बी नाही घ्यायला. लोक आई माझी घेतायत, मग त्याच्या जागेवर मायबापे केवळ काशी घ्यायला काही अडचण नाही. विठाला हे दुसरा मुद्दामच सांगितला मी, कोठे नका पाहू करा हरी कथा तेथे अवचिता सापडे. भगवान ज्ञानेश्वरीत स्वतःचा जेथ नाम घोष बरवा रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाच तेथे असे, येथे उभा असे म्हणून तो वैकुंठी सध्या नसे. विठाला विठाला भजनाचं सुख.
या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला. वैकुंठ सोडून संत वैकुंठ सोडून संत.
धन्य धन्य ते वैष्णव सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. या सुखा कारणे देव वेडावला. काय अजून त्याची भाषा सांगतो. नावडे वैकुंठ शेषाचे शयन.